नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाची माहिती. कांद्याचे दर वाढणार 6000 रुपयाच्या पार, कांदा होणार 6000 रुपये पार. कसा होणार आहे, काय होणार आहे, कधी होणार आहे याच्यासाठीची सविस्तर माहिती आपण आजच्या मितीला बघणार आहोत. कांद्याचे दर वाढणार, 6000 रुपयाच्या पार जाणार, काय आहे नेमकी माहिती ही आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. 15 मार्च नंतर कांद्याचे भाव वाढणार, कांदा होणार 6000 रुपये. नक्की कांदा कसा 6000 रुपये होणार याचं समीकरण आजच्या मितीला आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. आजच्या मितीला कांद्याचा बाजारभाव काय आहे व येत्या काही दिवसामध्ये मार्च, एप्रिल, जून, मे, जून या महिन्यांमध्ये कांद्याला काय बाजारभाव मिळणार आहे हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. आजचे दर कांद्याचे दर बघितले आपण 2000, 3000, काही ठिकाणी 3500, 4000 पर्यंत लाल कांदा असेल, उन्हाळा कांदा असेल. आता सध्या बघा, लाल कांदा हा सर्वात आधी संपलेला आहे, म्हणजे बऱ्यापैकी संपलेला आहे आणि आता उन्हाळा कांदा सुरू होणार आहे. उन्हाळा कांद्याचं वैशिष्ट्य असं असतं बघा की उन्हाळा कांदा हा ठराविक टप्प्यात येत असतो, म्हणजे एका वेळेस 100% येत नाही. काही शेतकऱ्यांचा आता येईल, काही शेतकऱ्यांचा पुढच्या महिन्यात येईल, काही शेतकऱ्यांचा त्याच्या पुढच्या महिन्यात येईल, परंतु लाल कांदा हा लवकरच येत असतो. परंतु आता उन्हाळा कांद्यामध्ये एक गणित असं आहे, जर तुम्ही मागच्या वर्षीचे दर जर कंपेअर केले तर 2024 आणि 25मध्ये 1800 ते 2200 रुपये दर मागच्या महिन्यात होते. आता 2500 ते 3000 रुपये उन्हाळा कांद्याचे दर सध्या आहे. म्हणजेच येत्या काही दिवसामध्ये कांद्याचे दर हे वाढणार आहे. मग किती वाढणार आहे? 4000, आत्ता काही ठिकाणी 4000पर्यंत गेलेले आहे, ते 4500, 5000. याशिवाय सरकारने सुद्धा कांद्यामध्ये खरेदी करण्यासाठी निर्यात कर असेल किंवा आयात कर असेल यांच्यामध्ये सुद्धा जी काही घट केलेली आहे याचा परिणाम शेतकऱ्यांना चांगला होणार आहे. म्हणजेच येत्या काही दिवसामध्ये कांद्याचे दर हे सध्याचे दर 3000, 4000 आहे, हे वाढून 4000 ते 6000 रुपये प्रति क्विंटल होणार आहे. महाराष्ट्रात आजच्या मितीला जर बघितलं 2500, 3000, 3500, काही ठिकाणी 4000 पर्यंत दर प्रति क्विंटल आहे. परंतु येत्या काही दिवसामध्ये सोलापूर असेल, सांगली असेल, महाराष्ट्रातील सर्व ठिकाणी जे काही महत्त्वाचे कांदा उत्पादक आहे याच्यामध्ये नाशिक असेल, पिंपळगाव बसवंत असेल, लासलगाव असेल, या सर्व ठिकाणी येत्या काही दिवसात मोठ्या प्रमाणात कांद्याची वाढ होणार आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून कळवा. जर माहिती आवडली असेल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.